आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
हडपसर पोलिसांनी एक देशी बनावटीचा कट्टा व एक जिवंत काडतूस आरोपीकडून जप्त केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, पोलीस अंमलदार दीपक कांबळे, अभिजित राऊत, महेश चव्हाण, तुकाराम झुंजार यांचे पथक पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंदे तसेच वाहन चोरीस प्रतिबंध करण्याकरिता पेट्रोलिंग करीत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार महेश चव्हाण आणि अभिजित राऊत यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम संशयितरित्या कोणतातरी दखलपात्र गुन्हा करण्याच्या उद्देशाने आपल्या कब्जात काहीतरी संशयित चीजवस्तू जवळ बाळगून वावरत आहे. मिळालेल्या बातमीचा आशय हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांना कळवली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनांप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, दीपक कांबळे, अभिजित राऊत, महेश चव्हाण, तुकाराम झुंजार यांच्या पथकाने सापळा रचून चिराग संजय सर्जेराव वय 23 वर्षे राहणार अभिलाषा हाईट्सच्या मागे डिलाईट प्राईड म्हसोबा वस्ती झी मॉलच्या समोर मांजरी यास ताब्यात घेतले. त्यावेळी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचा कट्टा व एक जिवंत काडतूस मिळून आले. त्याबाबत हडपसर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 408/2025 भारतीय हत्यार कायदा कलम 325 व महाराष्ट्र पोलीस ॲक्ट कलम 37(1) सह 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले, हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे यांच्या सूचनांप्रमाणे तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, सत्यवान गेंड, पोलीस अंमलदार अविनाश गोसावी, दीपक कांबळे, अमित साखरे, निलेश किरवे, बापू लोणकर, अमोल दनके, अजित मदने, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेजितवाड, महावीर लोंढे यांच्या पथकाने केली आहे.